बाबांनो पूर्वीचा काळ बरा होता हो राम, खरंच होता छान. बाबांनो पूर्वीचा काळ बरा होता रे राम, खरंच होता छान रे. घर जरी साधे पण माणसं होती मायाळू. साधी राणी चटणी भाकर देव अन बोरसर दाळू. बाबानो पूर्वीचा काळ बरा होता हो राम, खरंच होता छान. सखे काय चुलत काय सगळे आपले वाटायचे. सुख असो दुःख असो आपुलकीने भेटायचे. बाबानो पूर्वीचा काळ बरा होता हो राम, खरंच होता छान. पाहुणा दारात दिसला तर खूप आनंद व्हायचा हो. हसून खेळून गप्पा मारून सीन निघून जायचा हो. बाबानो पूर्वीचा काळ बरा होता हो राम, खरंच होता छान. श्रीमंती जरी नसली तरी एकटं कधी वाटलं नाही. खिसे फाटके असले तरी कोणतंच काम रुकलं नाही. बाबानो पूर्वीचा काळ बरा होता हो राम, खरंच होता छान. उष्ण पासण करायचे, पोटभर खाऊ घालायचे. पैसे अडके नव्हते तरी मन मोकळे बोलायचे. कणकेच्या उपम्यासोबत गुळाचा शिरा असायचा. पत्रावळ जरी नसली पाट तांब्या मिळायचा. बाबानो पूर्वीचा काळ बरा होता हो राम, खूपच होता छान. लपाछपी पळापळी बिन पैसाचे खेळ हो. कुणीच कुठे बिजी नव्हता, होताच वेळ वेळ हो.